दुर्दैवी अक्षता म्हात्रे आगसकर हिच्या अमानवी हत्येनंतर संपूर्ण नवी मुंबईतील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व आक्रोश दिव्याप्रमाणे तेवत आहे. रोज गावागावात लोक एकत्र जमून अक्षताला न्याय मिळावा हीच मागणी करत आहेत. रविवारी 29 गावातील ग्रामस्थ व शहरवासियांनी तीन टाकी ते वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी आक्रोश पदयात्रा काढून आरोपी नराधमांना फाशी होत नाही तोपर्यंत हा न्याय मागणीचा दिवा विझू देणार नाही असा निश्चय केला आहे. सर्वपक्षीय सर्वधर्म समभावाचे प्रतीक असणारा हजारोंचा जनसमुदाय अक्षताला न्याय मिळालाच पाहिजे या संतापयुक्त भावनेने पदयात्रेत सामील झाला होता. पोलिसांनी, न्यायालयाने आता कोणतीही कसर न ठेवता, वेळ न घालवता या प्रकरणातील संवेदना गांभीर्याने घेऊन निकाल लावावा व नराधम आरोपींना लवकरात लवकर फासावर लटकावे, तरच नवी मुंबईतील जनआक्रोश शांत होईल, अन्यथा प्रत्येकाच्या मनातील चीड कधीही उफाळून येऊ शकते. अक्षताच्या सासरच्या मंडळींनाही कायद्याने अशी काही शिक्षा द्यावी ज्यामुळे इतरांना जरब बसेल.